सर, हे महामानवाला करतात वंदन, जगत नाहीत त्यांच्यासारखं, गळ्यात मात्र त्यांचंच बंधन. सर, समता स्वातंत्र्य भाषणात बोलतात, आपल्याच माणसाला गिल्लीवाणी कोलतात, टाकलं कोणी पोटात की नागिनीवाणी डुलतात. सर, हे लढले, आजही लढतात, जिंकतात दुसरेच, हे का बरं हारतात? सर, यांच्या कलकलीनं चालढकलीनं उलटं चक्र सुरू झालंय. मी तुझ्या स्पर्धेत अर्धनिम्म रान खाऊन गेलंय, अर्धनिम्म रान खाऊन गेले. मित्र, ही कविता, अर्धी कविता मागच्या माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. अर्धी कविता मी इथे सादर केलेली आहे, कारण 60 सेकंदाचा जो हा कालावधी आहे, 60 सेकंदाच्या आत करावं लागतं. त्यामुळं तुम्ही मागची कविता पाहावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि मोटिवेशनल प्रेरणादायी कवितेसाठी या चॅनलसोबत आणि